मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज भव्य असं एक एक आदत एक बैल मैदान मित्रांनो प पडळकरवाडी, तालुका आटपाडी या ठिकाणी हे भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान सुरू होतं आणि या मैदानामध्ये आपले आवडते सप्तहिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी आदत बदला हा मित्रांनो पळण्यासाठी गेला होता आणि तो गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो पळाला. बदला आणि सावकार ही जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळालेली आहे आणि गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो गटपास झाली होती. त्याचबरोबर सुंदर असा गटपास करून ही गाडी सेमीफायनलला पात्र झाली होती आणि सेमीफायनल पाचमध्ये कडेच्या तासामध्ये पळून मित्रांनो या गाडीनं अतिशय जबरदस्त असं स्पीड दाखवून सुट्टा निकाल मित्रांनो सेमीफायनलला घेतलेला आहे. गटाला नाही तर मित्रांनो सेमीफायनलला जवळपास डबल अंतराने ही गाडी मित्रांनो सेमी पास करून फायनलसाठी पात्र झालेली अशी जबरदस्त स्पीड मित्रांनो विठ्ठल बुतकर यांचा बदला आणि सावकरच्या गाडीला मित्रांनो लागलेला आहे. आणि मुशरीफ ड्रायव्हर हे मित्रांनो या गाडीचे ड्रायव्हर होते. जबरदस्त स्पीड मित्रांनो लागल्या गाडीला आणि ही गाडी आता फायनलसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत बदला आणि सावकार एक जबरदस्त जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळालेली आहे.